नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये Homemaker punam. तर मी शेतात आलेली आहे आणि थोडंसं गवत वगैरे काढत होते, तेव्हा ना माझ्या डोक्यात सहज विचार आला, म्हटलं शेती किती महत्त्वाची आहे, म्हणजे शेती आपल्याला जमली पाहिजे, शेतीचं ज्ञान सगळ्यांना भेटलं पाहिजे. आणि आपण पाहतो, आपण आपल्या मुलांना सगळं शिकवतो, चांगल्या शाळेत घालतो, इंग्रजी वगैरे शिकवतो, पण त्यांना आपण शेतीतलं ज्ञान देतच नाही. ही गोष्ट एक लक्षात आली. म्हटलं चला थोडंसं माझ्या मनातले विचार तुमच्याशी शेअर करावेत आणि तुम्हाला कसे वाटते ते पण सांगा मला, म्हणजे माझं वैयक्तिक मत शेतीबद्दलचं. तर कसं असतं ना, आपण मुलांना सगळं शिकवतो, अगदी इंग्रजी शिकवतो, मी सांगितलं तसं नोकरीविषयी, म्हणजे आपण शिकवतानाच काय शिकवतो मुलांना, का तुम्ही चांगलं शिका जेणेकरून तुम्हाला चांगली नोकरी भेटली पाहिजे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित, कशासाठी म्हणजे पैशासाठी वगैरेच आपण ना, की त्यांनी सेटल व्हावं व्यवस्थित वगैरे, ते चुकीचं नाही आहे. पण मला एक गोष्ट अशी वाटते की आपण ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी ॲटलिस्ट आपल्या मुलांना शेतीतलं ज्ञान द्यावं. शेती कशी केली जाते किंवा खुरपणी म्हणजे काय, कोळपणी काय, नांगरणी काय असते, काकऱ्या पाळ्या, ह्या गोष्टी आपण ना मुलांना शिकवल्या पाहिजे आणि खूप गरजेच्या आहेत. कारण आपण पाहतो ना, आपण कोरोनासारख्या महामारीला आपण सगळ्यांनी फेस केलेलं आहे. त्यावेळेस सगळं ठप्प झालं होतं, सगळे व्यवसाय म्हणा किंवा सगळे नोकऱ्या, बऱ्याच जणांच्या नोकऱ्या गेल्या होत्या. पण त्यावेळेस एक गोष्ट थांबली नाही, ती म्हणजे शेती. फक्त शेती थांबली नाही. शेतकऱ्यांनी त्यावेळी शेती थांबवली असती तर लोक उपाशी गेले असते नाही का, उपाशी मरले असते थोडक्यात. म्हणजे सगळ्या गोष्टी जगातल्या ठप्प झाल्या तरी शेती हा एकमेव असा व्यवसाय तो ठप्प नाही झाला. शेतकऱ्यांनी शेती केली म्हणून आपण जगलो, आपल्याला अन्न मिळालं, अशा गोष्टी घडल्या. आणि बरेच लोक बघा त्यावेळी नोकऱ्या गेल्या, त्यांचे व्यवसाय बुडाले जे शहरामध्ये होते त्यांचे, आणि ते लोक गावाकडे परतले आणि त्यावेळी त्यांना फक्त ना शेतीनेच आधार दिला. त्यावेळी खरं लोक शेतीकडे जास्त वळाले आणि महत्त्वाचा आधार शेतीच ठरली. म्हणून मला असं वाटतं की शेती म्हणजे प्रत्येकाला असायला तर हवीच, पण काही कारणामुळे ज्यांच्याकडे नाही त्यांचं ठीक आहे, पण ज्यांच्याकडे आहे त्यांनी शेती केली पाहिजे. आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो लोकांकडे शेत असतं पण ते ओसाड पडलेलं असतं किंवा त्याकडे एवढं व्यवस्थित ते लक्ष देत नाहीत. पण शेती करावी, आवर्जून करावी. आणि आता आपण पाहतो, आपण मुलं वेगवेगळ्या पद्धतीने ॲग्री वगैरे करून आधुनिक शेतीकडे बरेच मुलं पण वळायला लागलेली आहेत बघा. आणि मुळात आपला भारत देश भारत देशाची जी संस्कृती आहे ती काय आहे? कृषीप्रधान, म्हणजे शेतीला जास्त प्राधान्य आहे आपल्या देशामध्ये आणि दिलंही पाहिजे, कारण शेतकरी जे पिकवतो त्यामुळेच जग चालतं. आणि आपण आहे ना आपल्या मुलांना फक्त नोकरीविषयक ज्ञान नका देऊ की तुम्हाला पुढे जाऊन नोकरी करायची. ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी आवर्जून मुलांना शेतात न्या, शेताची मशागत शिकवा. ह्या गोष्टी त्यांनी शिकल्याच पाहिजेत. कारण तुम्हाला सांगितलं जसं कोरोना काळानंतर खूप लोक शेतीकडे वळाले, म्हणजे मुलं सगळे बरेच मुलांनी नोकऱ्या सोडून शेतीच्या दृष्टीने त्यांनी त्यांचे व्यवसाय स्थापित केले. म्हणजे दूध व्यवसाय असो किंवा इतर काही व्यवसाय असतील जे शेतीशी निगडीत आहेत ते त्यांनी चालू केले आणि शेतीला त्यानंतर खूप महत्त्व प्राप्त झाले बघा कोरोनानंतर, कारण लोकांना जाणीव झाली या गोष्टीची की सगळं काही थांबू शकतं पण शेतीशिवाय पर्याय नाही, शेत पिकवलं पाहिजे. बऱ्याच लोकांना ना म्हणजे असं असतं की शेतीत काम करणं खूप कमीपणाचं वाटतं, पण याच्यात कमीपणा काहीच नाही. मुळात कुठल्याच कामाची आपण लाज नाही बाळगली पाहिजे, सगळे काम आपल्याला करता आले पाहिजे. आणि शेतीत काम करणं म्हणजे अजिबात कमीपणा नाही आहे. असं अजिबात समजायचं नाही की एखादी व्यक्ती शेतीत काम करते म्हणजे ती अशिक्षित आहेत म्हणून शेतीत काम करते किंवा तो नोकरीच करू शकत नाही तर त्या लायकीच आहे शेतीत काम करण्याच्या किंवा असं असं अजिबात मनात कुणीच हे केलं नाही पाहिजे किंवा जे शेतीत काम करताय त्यांनासुद्धा कमी लेखलं नाही पाहिजे, कारण शेतकरी करील तेव्हाच आपण खाऊ, नाही का. आणि बऱ्याच जणांना वाटतं की आपलं खूप शिक्षण झालंय मग आपण शेतीत नको काम करायला, म्हणजे त्यांना कमीपणा वाटतो. तर मला म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे की याच्यात काहीच कमीपणा नाही आहे शेतीत काम करणं. कधी कुठली परिस्थिती ओढावेल ना ते सांगता येत नाही. आता कोरोनानंतर बऱ्याच गोष्टी सुरळीत झाल्यात, पुन्हा लोक म्हणजे नोकरी व्यवसायाकडे किंवा शहरामध्ये जाऊ लागलेत, पण पुन्हा अशी परिस्थिती येऊ शकते याचा डोक्यात सगळ्यांनी विचार ठेवा आणि शेतीला कमी अजिबात लेखू नका. शेतीतले कामे आपल्या मुलांना जरूर शिकवा. हे माझं एक सांगणं आहे की शेतीतली कामे खरंच मुलांना खरंच शिकवा तुम्ही, त्यांना सगळं कळलं पाहिजे शेतीतलं. ज्या दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी मुलांना शेतीमध्ये आवर्जून न्या तुम्ही. तुम्ही भलेही खूप मोठे शेतकरी असताल किंवा तुमच्याकडे म्हणजे शेती आहे आणि मुलं बऱ्याच जणांचं म्हणजे असं असतं बरं का की भरपूर शेती असते पण मुलांना माहीत पण नसतं शेतीत काय आहे, की आपल्या शेतात आता सध्या काय पिकतंय किंवा काय. तर तसं करू नका. सुट्टी असल्यानंतर ना मुलांना इतर ठिकाणी पाठवण्यापेक्षा ना आपल्यासोबत शेतामध्ये घेऊन जा, शेतामध्ये त्यांना फेरफटका मारा, थोडंसं जे मशागतीची काम आहे शेतीची ते शिकवा.
त्यांना त्याचा फायदा होईल भविष्यात जाऊन पण. आणि कुठल्या गोष्टीची शेतीमुळे आपल्याला कमी पडत नाही. शेतीचं जे उत्पन्न असतं, भलेही ते शेतीत जातं, लोक म्हणतात शेती परवडत नाही, शेतीचं उत्पन्न शेतीत जातं, पण असं काही नसतं. शेत केल्यानंतर जे मानसिक समाधान आहे ना लोकांचं, ते बघा. शेतकरी किती म्हणजे लोक म्हणतात शेती परवडत नाही, पण ते शेती का करतो? कारण त्याच्यात कुठेतरी मानसिक समाधान मिळतं त्या माणसाला. आणि ही आपली संस्कृती आहे, त्यामुळं आपण ती जपली पाहिजे. तर माझं एवढंच म्हणजे सांगायचं होतं की शेती महत्त्वाची आहे आणि शेतीकडे तुम्ही वळा, शेतीतली कामे मुलांना शिकवा. तर एवढंच मला सांगायचं आहे. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.